नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. आज आपण बनवणार आहोत 7 दिवसांसाठी 7 प्रकारच्या भाज्या आणि त्याही टिफिन, लंच, डिनरसाठी तुम्ही कशासाठीही बनवू शकता. अप्रतिम अशा भाज्या होतात. आणि ही पहिली भाजी आपली आहे ती शेवग्याची भाजी. अप्रतिम चमचमीत अशी भाजी तयार होते आणि शेवगा आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक आहे तुम्हाला माहीतच असेल. आता इथं मी एक 5 ते 6 शेवगा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीनं सोलून घेतलेला आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्याने पण सोलू शकता किंवा मग अशा पद्धतीनं सोलून घ्यायचा आहे, कट करायचा आहे आणि त्याचे जे दोरे असतात ते काढून टाकायचे. अशा पद्धतीनं कट करून घेतलेले. त्याच्या आता एका आकारामध्ये मी काप करून घेते. आता इथं सुरीच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे आणि मग तोडून त्याचं जे साल निघतं तर ते काढून टाकलेलं आहे. आता इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला, एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आता इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये शक्यतो कांदा आहे तो जास्त घालून घ्यायचा आहे, त्यामुळे एक छान टेस्ट लागते. आपण जास्त याच्यामध्ये मसाल्यांचा वापर करणार नाहीये, त्यामुळे इथं कांदा आहे तो जास्त वापरलेला आहे. आता जसा मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे तसंच आता आपण टोमॅटो पण कापून घेऊया. टोमॅटो कापत असताना मी त्यातील बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. जर कवळं टोमॅटो असेल तर त्यातील बिया असतील तरी चालेल, पण जून टोमॅटो असेल तर त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने टोमॅटो आहे ते मी थोडी रफली कट करून घेतलेला आहे. इथे थोडीशी कोथिंबीरही कट करून घेतलेली आहे. ॲक्च्युली तो कोथिंबीर म्हणजे दांडे त्याचे शिल्लक राहिलेले ती मी टाकणार आहे याच्यामध्ये. आता इथे एक कुकर छोटा घेतलेला आहे, त्यामध्ये 1.5 पळीच्या आसपास तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यावरती आपण चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथं मी कांदा आहे तो थोडा जास्त वापरलेला आहे. कांद्यामुळे याला छान अशी टेस्ट येते या भाजीला. त्यानंतर आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालून घेतली, थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं, अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि 1 चमच्याच्या आसपास इथं लाल तिखट घातलेले आहे. धने पावडर अर्धा चमचा आणि जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचे आणि जी कोथिंबीरचे दांडे मी चिरून घेतले ते याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं टोमॅटो वाफरलं, जास्त स्मॅश करायची गरज नाही, थोडंसं फक्त टोमॅटो वाफलेपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो थोडंसं वाफरलं की त्यावरती शेवगा घालून घ्यायचा आहे कट केलेला आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला शेवग्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही, थोडासा मिक्स करून घ्यायचा, चांगला वाफेवरती शिजवून द्यायचा एक 2-3 मिनिटं चांगला परतल्यानंतर आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. इथं बघा चांगला आता मी मिक्स करून घेतलेला आहे चटणीमध्ये, याच्यामध्ये मस्त मिक्स झालेला आहे आता शेवग्याच्या शेंगा. आता आपण याच्यामध्ये पाणी थोडंसं घालून घ्या. याच्यामध्ये जास्त पाणी घालत नाहीये, अर्ध्या ग्लासला थोडंसं कमी याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेले. आता यावरती 2 चम्मच मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतलेले. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यानंतर त्याच्यावरती कसुरी मेथी आहे ती चुरवून घातलेली आहे आणि नंतर आपण आहे ते मिक्स करून घेऊया. आता इथे बघू शकता याला एक उकळी तर आलेलीच आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावत असताना आतून थोडंसं शिट्टीच्या खाली तेल लावलं ना तर मग शिट्टी होत असताना आपल्या कुकरवरती आतील पाणी असतं किंवा तिखट हे असतं तर ते बाहेर येत नाही आणि कुकर पण खराब होत नाही आणि आपला गॅसही खराब होत नाही. इथं बघू शकता शिट्टी झालेली आहे. इथं मी एकच शिट्टी केलेली आहे.
कुकरमध्ये करत असाल तर एकच शिट्टी करा आणि जर तुम्ही कढईमध्ये करत असाल तर हीच भाजी कढईमध्ये शिजायला 15 ते 20 मिनिटं लागतात. बघू शकता इथं 5 मिनिटात आपली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि अप्रतिम अशी दिसते, खायलाही खूप टेस्टी लागते. फक्त एकच शिट्टी काढायची आहे. आता आपली ही भाजी तर तयार झालेली पहिली, तर बघू शकता आता आपण सर्व करून घेऊया. अप्रतिम अशी ही भाजी झालेली आहे आणि इथं बघू शकता परफेक्ट आपली भाजी आहे ती शिजलेली. तुम्हाला मी दाखवते की भाजी आपली कशी झालेली आणि थोडीशी रस्सेवाली पण झालेली आहे. इथं बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, त्यामुळे तुम्ही ही भाजी आहे ती नक्कीच बनवू शकता. शेवग्याच्या भाजीमध्ये जास्त प्रमाणात पौष्टिक घटक तत्व असतात, त्यामुळे ही भाजी आहे ती अप्रतिम अशी लागते आणि आपल्यालाही खाण्यासाठी अतिउत्तम आहे. चला तर मग ही रेसिपी नक्की करून बघा. आता आपण वळूया पुढच्या रेसिपीकडे. आता इथे बघू शकता आपली पुढची रेसिपी आहे ती बटाट्यांच्या कापाची आहे. झटपट तयार होते, याला जास्त काही करायला लागत नाही आणि मुलांची तर ही फेवरेट आहे. चला तर मग आपण वळूया त्या रेसिपीकडे. आता इथं बटाट्याचे काप करण्यासाठी एक मी मोठा बटाटा घेतलेला आहे आणि तो आपण सोलून घेऊया. अशा पद्धतीने बटाटा आहे तो सोलून घेतलेला आहे. बटाटा शक्यतो मी मोठा घेतलेला आहे, म्हणजे त्याचे काप व्यवस्थित मोठे मोठे पडतात, त्यामुळे मोठा बटाटा इथं घेतलेला आहे. बटाटा सोलून झाल्यानंतर तो किसणीवरती आपण अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. बटाट्याचे छान असे काप चकत्या करून घ्यायचे आहेत. तिथे बघू शकता अशा पद्धतीने मी चकत्या करून घेतलेल्या. जास्त जाड पण चकत्या करायच्या नाहीत आणि जास्त पातळ पण करायच्या नाही. पातळ केल्या त्या लवकर शिजल्या जातात आणि जाड केल्यानंतर जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी. तर मीडियम आकाराच्या चकत्या इथं करून घेतलेल्या आहेत, जशा आपण भज्यांसाठी करतो त्याच पद्धतीने. त्यानंतर एक पॅन घेतलेला आहे, त्यावरती मी 1 ते 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यावरती मोहरी घातली थोडीशी, मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता घालून घेतला आणि नंतर त्यावरती हे काप आहेत ते तसेच पाण्यातून काढून यावरती घालून घेतलेले आहेत आणि थोडेसे मिक्स करून गेले. याच्यासाठी काही जास्त मसाल्यांची गरज लागत नाही. आता इथं आपण मसाल्यांसाठी अर्धा चमचा हळद घेतलेली, 1 चमचा लाल तिखट, जिरा पावडर अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेले आणि हे सगळे पदार्थ आहेत ते आता आपण मिक्स करणार आहे. यामध्ये मी किचन किंग मसाला थोडासा घातलेला आहे अर्धा चमचा आणि हे सगळे मिक्स करून घेतलेले. त्यानंतर हाताने वरती भुरभुरायचे जशा प्रत्येक कापावरती लागले जातील. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि परत आहे तो हा मसाला आहे तो भुरभुरून घ्यायचा. तुम्हाला जर वाटत असेल की खाली बटाटा चिटकतोय किंवा हे, तर थोडंसं तेल साईडनी सोडून घ्यायचं, म्हणजे बटाटा आहे तो व्यवस्थित परतला जाईल. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने उलटा पालटा करत बटाटा आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटात ही भाजी आपली तयार होते आणि सकाळच्या गडबडीच्या कामामध्ये पटकन मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी ही भाजी तयार करू शकता. अशा पद्धतीने परतून घेतलेले. आता इथे बघू शकता बटाटा चांगला वाफललेला आहे. अजून आपण 2 ते 3 मिनिटं हा बटाटा वाफलून घेणार आहे. आता यावरती आहे ना बटाटा वाफलत आलेला आहे, तर कसुरी मेथी थोडीशी घेऊन ती भुरभुरून घेतलेली. इथं तुम्ही फ्रेश कोथिंबीर असेल तर तीही टाकली तरीही चालू शकते. आता इथे ऑलमोस्ट आपला बटाटा आहे तो परतलेला आहे. सतत हलवत उलटा पलटा करत हा बटाटा आहे तो परतून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटात आपली पटकन भाजी तयार होते. तर बघू शकता बटाटा आपला तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. अप्रतिम अशी रेसिपी तयार होते आणि ही भाजी ती मुलांनाही खूप आवडते, टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने आपला बटाटा आहे, जे काप आहेत ते तयार झालेले आहेत, अप्रतिम असे लागतात. नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता आपण बटाट्याचे काप तयार झालेले आहेत आणि आता सर्व करून घेतलेले आहेत. आता आपण वळूया पुढच्या रेसिपीकडे.
आता तिसरी रेसिपी आपली आहे भाजीची, ती आहे काळ्या दाण्यांची भाजी. याला काळा घेवडाही बोलला जातो. ओला जो काळा घेवडा असतो त्याची ही भाजी बनवलेली अप्रतिम अशी भाजी होते आणि याच्यामध्ये जास्त मसाल्यांचाही वापर नाही, तरी सुद्धा बघू शकता तुम्ही एकदम झणझणीत आणि चटमटीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघू शकता हे काळे दाण्यांची शेंगा आहेत आणि ते आता आपण सोलून घेऊया. त्याच्यामध्ये काळे दाणे असतात अशा पद्धतीचे, काळा घेवडाही बोलला जातो याला, तर आम्ही काळे दाणे बोलतात आमच्याकडे. आणि आपण अशा पद्धतीने आहेत ते सगळे दाणे आहेत ते सोलून घेऊया. आता हे दाणे आहेत ते मी सोलून घेतले सगळे आणि त्यानंतर आपण त्याच्यासाठी आहे ते लागणारं साहित्य बघूया. आता इथं दाणे मी एक कांदा घेतलेला आहे, थोडं अर्धा टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण हे दाणे ते 2-3 पाण्यातून धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण भाजी घालायला घेऊया. आता इथे धुवून झालेले आहेत दाणे. आता आपण एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेले. तेल थोडंसं गरम झालं की त्यावरती मोहरी घालून घेतली. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर कढीपत्ता घातला, त्यानंतर कांदा घालून घेतला. कांदा परतला की त्यावरती मग थोडंसं आलं लसूणची पेस्ट घालून घेतली अर्धा चमच्याच्या आसपास आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ घातलं की कांदा लवकर परतला जातो. तर अशा पद्धतीने कांदा थोडासा परतून घेतला आणि त्यानंतर मग लाल तिखट 1 चमचा घातला, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर जिरा पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर अर्धा चमचा घालून घेतलेली. आता आपण हे जे मसाले आहेत ते थोडेसे भाजून घ्यायचे 2-3 मिनिटं. त्यानंतर जे चिरलेले टोमॅटो ते घालून घ्यायचं. टोमॅटो चांगलं वाफलत आलं की मग त्यामध्ये काळे दाणे जे आपण धुवून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता काळे दाणे मी याच्यामध्ये घालून घेतले, त्यांना चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं टोमॅटो जास्त परतून घ्यायची गरज नाही, टोमॅटो थोडंसं वाफललं ना की त्यावरती काळे दाणे घातले तरी चालू शकतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर त्यावरती 2 चमचे इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालून घेतली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. सुरुवातीलाच कोथिंबीर घातली ना की एक छान मस्त असा फ्लेवर येतो भाजीला. ते थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला पाणी किती पातळ भाजी ठेवायची त्या अंदाजाने पाणी घालू शकता. इथं मी लपतपीत भाजी करणार आहे, त्यामुळे मी 1 ग्लासच्या आसपास पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या, 3 शिट्ट्या याला करून घ्यायचे. आता कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण काय करूया, पुढची भाजीची रेसिपी बघूया. आता इथं भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी आता आपण हे 2-3 पाण्यातून नळाखाली धुवून घेऊया. आता इथं मी भेंडी धुवून घेतलेली आहे, तर बघा आपली पहिली शिट्टी पण झालेली आहे आणि आता आपण भेंडी आहे ती चिरायला घेऊया. आता इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेले आहे. तर बघू शकता दाण्यांची भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे आणि परफेक्ट शिजलेली आहे. दिसायला अप्रतिम अशी दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. यामध्ये मसाला वापरलेला नाही किंवा फक्त शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम अशी लागते. नक्कीच अशा पद्धतीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वळूया पुढच्या रेसिपीकडे. पुढची रेसिपी आपली आहे ती भेंडी मसाल्याची आहे. अप्रतिम ही पण भाजी होते आणि झटपट तयार होते, खायला खूप टेस्टी बनते. तुम्ही टिफिनसाठी, लंच, डिनरसाठी ही भाजी बनवू शकता. चला तर आता आपण जी भेंडी धुवून घेतली होती तर ती भेंडी आहे ती आता आपण चाळणीवरती नितळत ठेवली होती. आता ती एका फडक्याच्या साहाय्याने पुसून घेऊया.
याच्यावरती काय होतं, भेंडीवरती चिकटलेली धूळ वगैरे असते, त्यामुळे फडक्याने पुसणं गरजेचं असतं. नुसतं पाण्याखाली धुवून त्याचं जे वरती धूळ बसलेली असते ती निघून जात नाही, त्यामुळे मी फडक्याने पुसून घेतलेली आहे. आता आपण ही भेंडी आहे त्याचे दोन्ही टोकं आहेत ती कापून टाकायची आणि भेंडी जर मोठी असेल तर त्याचे दोन तुकडे करायचे आणि छोटी असेल तर त्याचा एकच तुकडा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भेंडीचे मी काप करून घेतलेले तिथं बघू शकता. सगळी भेंडी आहे ते दोन्ही मोठ्या भेंडीचे दोन तुकडे आणि छोटी असेल त्याचा एक तुकडा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण भेंडी आहे ती कट करून घेऊया. आता इथं आपली भेंडी आहे ती कट करून झालेली. आता याला अशा पद्धतीचे काप करून घ्यायचे. काप करताना मधोमध काप द्यायचा आहे, परंतु तो काप आहे तो खालपर्यंत जाता कामा नये, फक्त वरच्या साईडनी काप द्यायचा आहे, म्हणजे आपण जे त्याच्यामध्ये बॅटर भरणार आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये राहील. तर अशा पद्धतीने सगळी भेंडी आहे ती मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटा कांदा घेतला आणि एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा कट झाल्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर इथं फ्रेश घाला आणि थोडी जास्त घाला, म्हणजे त्याला भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता इथं मी एक कढई घेतलेली आणि एक अर्धा चमच्याला पण कमी तेल घालून घेतलेली आणि ही जी भेंडी घेतली होती आपण ती याच्यामध्ये कढईमध्ये घालून घ्यायची आणि थोडीशी परतवून घ्यायची, म्हणजे भेंडी थोडीशी सॉफ्ट व्हायला सुरुवात होते आणि मौसूद होते. तर आता ही जी कडक भेंडी असते ती आपोआप वाफेमुळे मौसूद व्हायला सुरुवात होते. याच्यावरती आता मी थोडंसं आहे ते लिंबू घेणार आहे आणि ते लिंबू टाकणार आहे, कारण की काय होतं भेंडीची भाजी ते आपण बनवल्यानंतर थोडीशी चिकट व्हायला लागते. तर त्याच्यासाठी आहे ना तुम्ही याच्यावरती थोडं लिंबू पिळा, अर्धा चमचाभर लिंबाचा रस टाका, म्हणजे काय होईल की भाजी अजिबात चिकट होणार नाही. अशा पद्धतीने लिंबू याच्यावरती मी पिळून घेतलेले आणि भेंडी आहे ती परतून घेतलेली. आता एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे, थोडीशी थंड होऊन द्यायची, नंतर आपण भरायला घेऊया. आता इथं भेंडी भरण्यासाठी जो कांदा कट करून घेतला तो घेतला, कोथिंबीर जास्त घेतलेली आहे बघू शकता, इथं कोथिंबीर घेतली आणि त्यानंतर त्याच्यावरती 4 चमचे ते शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. आता इथं मी 4 चमच घातलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर याच्यापेक्षा जास्तही घालू शकता, तेवढं तुम्हाला जास्त पातळ ही भाजी बनवू शकते. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घातलं, हळद घातलेली अर्धा चमचा, त्यानंतर किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे 1 चमच भरून आणि आलं लसूण पेस्ट घालून घेतली. त्यानंतर हे मिक्स करून घेतले. यामध्ये जिरा पावडर, धने पावडर मी घातलेली नाहीये, कारण इथे आपण धन्याचा वापर म्हणजे कोथिंबीरचा वापर मी जास्त केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ पण ऍड करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे चांगलं भरून घेऊया. प्रत्येक भेंडीमध्ये छानपैकी दाबून दाबून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणून इथं कांदा चिरताना ना एकदम बारीक चिरायचा किंवा मग कमी वापरला तरी चालेल कांदा, म्हणून इथं कांदा एकदम बारीक चिरलेला घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भेंडीमध्ये भरता येतो. तर अशा पद्धतीने मी सर्व भेंडी ती भरून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ही भेंडी ती फ्राय करता येईल. आता इथे बघू शकता व्यवस्थित ही भेंडी भरता येते आणि दोन्ही बाजूने एकदम सॉफ्ट झाल्यामुळे काय होतं भेंडी व्यवस्थित बंद पण करता येते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भेंडी आहेत त्या छानपैकी भरून घेतलेल्या आहेत. आता आपण फ्राय करायला घेऊया. आता एक कढई घेतलेली आणि त्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे.
तर भेंडी तुम्ही किती घ्याल त्याच्या अंदाजे तुम्ही इथं तेलाचा वापर करू शकता. आता इथे मी 1.5 पळी घेतलेला आहे, कारण हे पावशेरला पण पावशेरच्या आसपास ही भेंडी आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि डायरेक्ट याच्यामध्ये हे भरलेली भेंडी आहे ती आपण घालून घ्यायची. भेंडी थोडीशी फ्राय करून घ्यायची. तोपर्यंत बाजूला आपण गरम करत पाणी ठेवलेलं आहे एका टोपामध्ये. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं 2-3 मिनिटं चांगलं मिक्स केल्यानंतर त्यावरती जे गरम केलेलं पाणी आहे ते घालायचे. पण सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं भेंडी आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे मग आपण जी भेंडी आहे ती चिकट होत नाही आणि व्यवस्थित आपली बनली जाते. अशा पद्धतीने मी पाणी सुरुवातीला घालून घेतलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेते आणि अंदाजे परत थोडंसं पाणी आपण मिक्स करून घेणार. सुरुवातीला एकदम सगळं पाणी घालायचं नाहीये, जसं जसं आपल्याला लागेल तसं पाणी आपण याच्यामध्ये ऍड करणार आहे. आता इथे बघू शकता मी कमीत कमी अर्धा ग्लासला कमी पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जसं लागल मध्ये तर मी परत याच्यामध्ये ऍड करणार आहे. मी गरम केलेलं पाणी तसंच ठेवलेलं आहे बाजूला. आता इथे भेंडी मधून मधून 2-3 मिनिटांनंतर हलवून घ्यायची किंवा मग खाली लागली जाते, हलवून घ्यायची आणि परत झाकण त्याच्यावरती ठेवून द्यायचे. तिथं मी थोडीशी साखर घालून घेतलेली आहे त्याच्यावरती, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि परत त्याला वाफ काढून घेतलेली. 10 ते 12 मिनिटात ही भाजी तयार होते आणि खायला खूप अशी टेस्टी लागते, अप्रतिम अशी भाजी लागते. आता बघा भेंडी ऑलमोस्ट आपली शिजत आलेली. आपण अजून 2-3 मिनिटं ही भाजी आहे ती शिजवून घेऊया. थोडंसं पाणी ऍड केलं, जसं पाण्याची आवश्यकता असेल तसं तुम्ही पाणी याच्यामध्ये ऍड करू शकता. आता इथं भाजी चेक करून बघायची की आपली परफेक्ट भाजी शिजलेली आहे की नाहीये. असंच मी 4 ते 5 वेळा त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे. आणि आता इथे बघू शकता ऑलमोस्ट आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी आहे ती सर्व करून घेते. अप्रतिम अशी ही भाजी लागते. तुम्हाला जर इथं रस्सेवाली हीच भाजी करायची असेल किंवा भेंडी मसाला करायचा असेल तर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट येतो थोडासा जास्त वाढवायचा, म्हणजे एकदम रस्सेवाली थोडीशी लपथपीत भाजी तयार होते. आता मी इथं थोडीशी ड्राय केलेली आहे, म्हणजे टिफिनला वगैरे नेण्यासाठी ही उत्तम आहे, तर त्यासाठी मी इथं थोडीशी ड्राय दाखवलेली आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट तुम्ही वाढवलात तर ही लपथपीत भाजी तयार होते आणि खायला खूप अप्रतिम अशी लागते. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. वळूया आपण पुढच्या रेसिपीकडे. चला तर मंडळी, आता पुढची रेसिपी आहे आपली वांग बटाटा. गावरान पद्धतीनं वांग बटाट्याची भाजी कशी केली जाते, जशी माझी आई करायची सेम त्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला दाखवलेली. अप्रतिम अशी भाजी लागते. ही भाजी शक्यतो आहे ना गावात लग्नांमध्येही अशा पद्धतीचे फक्त याच्यामध्ये हरभरा ऍड करून ही भाजी अशी बनवली जाते, पण ती खायला खूप टेस्टी लागते. त्या पद्धतीनेच मी इथं वांग्याची भाजी दाखवलेली आणि खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. इथे मी 3 वांगी घेतलेली आहेत. ही बघू शकता वांगी पर्पल कलरची आहेत, वेगळी आहेत. ही वांगी शिजायला जास्त वेळ लागतो, याला काटेही जास्त असतात. दुसरी जी ग्रीन वांगी असतात ना ती लवकर शिजली जातात, तर त्याचे तुकडे ते जरा मोठे करायचे आहेत. ही वांगी शिजायला वेळ लागतो, तर ह्याचे तुकडे थोडेसे मी बारीक केलेले आहेत, म्हणजे 4-4 तुकडे केलेले आहेत. हे बटाट्याबरोबर परफेक्ट शिजले जातात. दुसरी एक काळी वांगे पण येतं, तर तेही पटकन शिजलं जातं. सगळ्या वांग्यांमध्ये हे जे वांग असतं ते शिजायला जास्त वेळ घेतं.
अशा पद्धतीने आता बटाटा मी साली सकट कट करून घेतलेला आहे आणि आता आपण धुवून घेऊया 1-2 पाण्यातून आणि त्यानंतर भाजीला सुरुवात करूया. आता इथे एक कांदा आणि अर्धा टोमॅटो घेतलेले. मसाल्यासाठी इथं थोडंसं खोबरं भाजून घेतलंय, एक छोटा कांदा घेतलाय, कोथिंबीर थोडी जास्त घेतली आहे, 15 ते 20 छोट्या छोट्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छानपैकी मसाला वाटून घेतलेला आहे. हा मसाला तुम्ही करून भाजून जर ठेवला फ्रीजमध्ये तरी तुम्ही महिनाभरासाठी हा टिकू शकतो. याची रेसिपी मी युट्यूबवरती अपलोड केली, ती तुम्ही पाहू शकता, ओलं वाटणची. चला तर आता एक कढई घेतलेली, कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून घेतलं, त्यावरती मोहरी घालून घेतलेली अर्धा चमचा आणि मोहरी थोडीशी तडतडली की त्यावरती चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. थोडंसं कांदा आणि कढीपत्ता भाजत आला की मग त्यावरती आपण चवीनुसार मीठ ऍड करायचं, आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता आलं लसूण पेस्ट मी हलवून घेते म्हणजे व्यवस्थित ती सगळ्याला मिक्स होईल. तर अशा पद्धतीने कांदा चांगला भाजलेला आहे आणि मीठही घालून घेतलेलं आहे मी, थोडंसं परत मिक्स करून घेते. आणि त्यानंतर आता आपण आहे ते ह्याच्यामध्ये जो ओलं वाटण करून घेतलं होतं तर ते वाटण आहे ते 2 चम्मच इथं घालून घेतलेले. बाकीचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते तसंच ठेवलं न भाजता तरी तुम्हाला 8 दिवस तो मसाला टिकू शकतो. आणि तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा आहे तर तो तुम्ही परतून कसा ठेवायचा त्याची रेसिपी नक्कीच बघा. आता इथं मी 1 चमचा चटणी टाकलेली, अर्धा चमचा हळद टाकलेली, जिरा पावडर आणि धने पावडर अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेली आणि याच्यामध्ये गोडा मसाला असतो ना किंवा मग गरम मसाला असेल तर तो अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. गावाला कसं थोडंसं झणझणीत लागतं त्यामुळे मी इथं मसाला आहे तो थोडा जास्त घालून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे चांगले मसाले भाजून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत पहिले मसाले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आहे ते टोमॅटो घालून घेतलं. टोमॅटो थोडंसं परतून घेतले की त्यावरती वांगा आणि बटाट्याचे काप घालून घेतले आणि ते चांगले मिक्स करून घेतलेले. सुरुवातीला कोणतीही भाजी असली तर थोडीशी वाफवून घ्यायची आहे पाणी न घालता, म्हणजे काय होतं व्यवस्थित भाजी ती शिजली जाते पटकन, जास्त वेळ लागत नाही. आता इथे बघू शकता मी वरती पाणी ठेवलेले आहे आणि वाफेवरती भाजी आहे ती शिजवून घेते. आता बघू शकता खाली ओलसर भाजी झालेली, आपण थोडीशी मिक्स करून घेऊया. असंच मी 2 वेळा करून घेतलेले आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे गरम पाणी करून घेतलं होतं ते थोडंसं याच्यामध्ये ऍड करून घ्यायचे, थोडं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला किती भाजी पातळ, सुरुवातीला एकदम पातळ करायची नाहीये, थोडं थोडं पाणी घालत आपण ही भाजी ती शिजवून घ्यायची. ही भाजी आहे ती आपण लपथपीत अशी करणार आहोत, त्यामुळे मी इथं पाणी थोडं घालून घेतलं, वरती पण ताट ठेवलेले आणि त्यावरती झाकण ठेवून परत आपण 3-4 मिनिटांनंतर बघू शकता इथं भाजी ऑलमोस्ट आपली शिजत आलेली. अजूनही बटाटा थोडासा शिजायचा बाकी, वांग थोडं शिजत आलेले. तर आपण काय करूया, परत आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकणावरचं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. ही भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, 20-1 मिनिटं लागतात ही भाजी शिजायला. अजूनही बटाटा आपला शिजलेला नाहीये, त्यामुळे मी झाकणावरचं परत त्याच्यामध्ये पाणी येते घालून घेतलेलं आहे आणि आपण असंच आहे ते 3-4 मिनिटांनंतर आपण मिक्स करून घ्यायचंय. आता इथं बघू शकता आता आपला बटाटा आहे तो ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. आता आपण परत थोड्या वेळासाठी याच्यावरती झाकण ठेवायचंय. तर मी त्याच्या आधी 2 चम्मच येते इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि मिक्स करून घेते.
आणि आता आपण त्याच्यावरती जे झाकणावरचं थोडंसं पाणी होतं ते घालून घेतलेले आणि 2-3 मिनिटांसाठी आता आपण त्याला चांगली वाफ काढून घेऊया. इथं बघू शकता आता आपलं वांग बटाट्याची भाजी गावरान पद्धतीने केलेली अप्रतिम अशी तयार झालेली. भाकरीसोबत तर ही खूपच छान लागते, नक्कीच तुम्ही बनवून बघा. आणि इथं बटाटा परफेक्टली आपला शिजलेला आहे. वांग तर शिजलेलंच आहे, पण त्या चेक करायचं असेल तर बटाटा पहिला चेक करायचा की शिजलेला आहे की नाही. त्यानंतर त्यात फ्रेश कोथिंबीर घालून घेतली, मिक्स करून घेतलं आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करून घेऊया. तर मस्त अशी आपली गावरान पद्धतीने वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला सर्वांना इथे एक विनंती करते की तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की कमेंट करून सांगा. तुमची कमेंट मला वाचायला नक्कीच आवडेल. आता पुढची भाजी आहे ती आपण पापडीची भाजी करणार आहे. तर मी पापडी खुडून घेतली, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 पळी याच्यामध्ये तेल घालून घेतलेले. थोडंसं तेल गरम झालं की त्यावरती मोहरी घालून घेतली. त्यानंतर कांदा घालून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली. ही भाजी आहे ना कवळी असेल तर झटपट 5 ते 7 मिनिटात शिजून तयार होते, पण जर थोडीशी जून असेल तर थोडा वेळ लागतो. त्यानंतर हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि यामध्ये किचन किंग मसाला फक्त घातलेला आहे. यामध्ये जिरा पावडर, धनिया पावडर मी अजिबात वापरलेला नाहीये. आता आपण ही भाजी आहे ती याच्यावरती घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची, वाफलवून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाला चांगला भाजीला लागला जातो आणि मीडियम गॅसवरती ही भाजी ती वाफवून घ्यायची. आता मी यावरती छोटंसं ताट ठेवते आणि त्यावरती पाणी ठेवून देते, म्हणजे वाफेवरती भाजी ती चांगली वाफवली जाईल. इथे बघू शकता थोडासा कलर आहे तो भाजीचा चेंज झालेला आहे, परंतु अजून व्यवस्थित वापरलेली नाही. तर मी परत त्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि 2-3 मिनिटांनंतर परत हलवून बघितलेले. आता इथं आपण ह्या स्टेजला आहे ना ते पाणी त्याच्यावरचं गरम थोडंसं भाजीमध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग खाली थोडीशी भाजी लागली जाते. अशा पद्धतीने मी 2 ते 3 वेळा याच्यामध्ये पाणी थोडं थोडं ऍड करून ही भाजी ती शिजवून घ्यायची. ही भाजी शिजवायला 10 ते 12 मिनिटं लागतात. जर कवळी असेल तर 7-8 मिनिटात ही भाजी लगेच शिजून तयार होते. तर आता बघू शकता भाजी आपली ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता याच्यावरती मी 2 चम्मच येथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. याच्यामध्ये अजिबात मसाल्याचा वापर केलेला नाही, फक्त नॉर्मल मसाले आणि शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी तयार केलेली. अप्रतिम अशी भाजी लागते आणि खायला खूप टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये अशा पद्धतीची बनवून देऊ शकता, खूप चविष्ट अशी बनते. चला तर मग ही भाजी तर आपली तयार झालेली आहे. खायला कशी झालेली आहे ते तुम्ही नक्की बनवून बघा. आता मी सर्व करून घेते. अप्रतिम अशी ही भाजी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता ही आहे आपली 7वी भाजी. चला तर ही आहे कोबीची आणि डाळीची भाजी. अप्रतिम अशी भाजी बनते. चला तर मग रेसिपीज पाहूया. ह्या भाजीसाठी मी थोडासा कोबी चिरून घेतलेला आहे, एक अर्धा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो अर्धा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली, त्याचबरोबर 2 मिरची चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी चणा डाळ आहे ते 2-3 तासासाठी भिजत ठेवली होती आणि ती घेतलेली. इथं बघू शकता मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे.
आता एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यावरती कढीपत्ता, मोहरी घालून घेतली. मोहरी आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यावरती चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कांदा परतला की त्यावरती चवीनुसार मीठ ॲड करायचं. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. यावरती मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट पण घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेले आहे. 2 ते 3 मिनिटं हा कांदा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्यावरती जे ओलं वाटण आपण मसाला घेतला होता वाटून, तो मी 2 चमच याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता इथं बघू शकता मसाला चांगला आहे तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. आता इथे मी मसाला भाजत आला ना की त्यावरती अर्धा चमचा तो किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे किंवा तुम्ही इथं गरम मसाला घातला तरीही चालू शकतो. त्यानंतर याच्यावरती डाळ घालून घ्यायची आणि सुरुवातीला डाळ आहे ती 5 मिनिटं चांगली परतून घ्यायची. डाळीचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे. जी आपल्याला पांढरी डाळ दिसती ती अशी ट्रान्सपरंट झाली पाहिजे, म्हणजे इथे आपलं कोबी पटकन शिजला जातो आणि मग डाळ शिजली जात नाही. त्यासाठी डाळ आधी परतून घ्यायची चांगली वाफेवरती आणि त्यानंतर त्यामध्ये कोबी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी कोबी घालून घेतलेली आहे, त्यावरती चिरलेला टोमॅटो पण घालून घेतला म्हणजे मिक्स होऊन जाईल त्याच्यासोबत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. डाळीला, मसाल्याला आणि कोबीला हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती ते झाकण ठेवून घ्यायचे. सुरुवातीला याच्यामध्ये मी पाणी अजिबात घालणार नाही, याच्यावरती कोथिंबीर फ्रेश घालून घेतलेली आणि चांगलं मिक्स करून घेतलेले. चवीला खूप टेस्टी अशी ही भाजी बनते. आता याच्यावरती नाही आपण झाकण ठेवूया आणि त्या झाकणावरती थोडंसं पाणी ओतून घेऊया, म्हणजे वाफेवरती भाजी आहे ती चांगली शिजली जाईल. आता एक 3-4 मिनिटांनंतर बघू शकता पाणी छान गरम झालंय आणि आतमध्ये पण भाजी ओलसर झालेली. आता मी हलवून घेते आणि चांगली मिक्स करून घेते. अजून डाळ आपली शिजली पाहिजे, तर डाळ शिजण्यासाठी जे गरम झालेलं पाणी आहे ते थोडं थोडं एक एक दोन दोन चम्मच त्यामध्ये ॲड करत जायचं. एकदम पाणी अजिबात घालायचं नाही. प्रत्येक वेळी जेव्हा वाटेल तुम्हाला की ड्राय बनते भाजी तर तेव्हा 2-2 चम्मच पाणी ॲड करायचं आणि परत त्यावरती झाकण ठेवून द्यायचं. असंच एक 3 ते 4 वेळा मी याची वाफ काढून घेतलेली आणि जोपर्यंत आपली डाळ शिजत नाही तोपर्यंत याची वाफ काढून घ्यायची, भाजी शिजवून घ्यायची. आता इथे बघू शकता आपण चेक करूया डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण काय करूया, ह्याला चांगलं परत मिक्स करून घेऊया आणि झाकणावरचं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून घेते आणि 2 मिनिटं परत त्याची वाफ काढून घेते, म्हणजे परफेक्ट आपली डाळ आहे ती शिजली जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, आता 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. बघू शकता आपली भाजी आहे ती तयार झालेली, अप्रतिम अशी भाजी झालेली आणि डाळ पण छानपैकी शिजलेली आहे. कलर इथं बघू शकता भाजीचा अप्रतिम असा दिसतो आणि खायला खूप वेगळी लागते. तुम्ही जर एकाच प्रकारची कोबीची भाजी बनवत असाल तर अशा पद्धतीची भाजी एखाद्या दिवशी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. चला तर मग ही कोबीची भाजीची रेसिपी ही तयार झालेली. आता सगळ्या भाज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला यातील कोणत्या आवडतात त्या नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच काही रेसिपींचे नोटिफिकेशन येत राहील. आपली दोन्ही मसाले जे आहेत, गावरान मसाला आणि रेस्टॉरंट स्टाईलचा मसाला, तर त्याची रेसिपी मी यूट्यूबमध्ये ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही पाहू शकता. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.